महामार्ग रोखण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे आणि महामार्ग आम्ही रोखणारच. भलेही आता पोलिसांनी रोखलेला असेल, अनेक ठिकाणी या आंदोलनाच्या ठिकाणी शेतकऱ्यांनी येऊ नये या ठिकाणासाठी पोलिसांनीच त्यांना अडवलेलं आहे. मला इथं यायला उशीर झाला कारण मला बऱ्याच ठिकाणी मला अडलेल्या शेतकऱ्यांना सोडवण्यासाठी थांबावं लागलं. मी पोलिसांना एवढंच सांगितलं, एकतर एका ठिकाणी आम्ही आंदोलन करायचं ठरवलेलं आहे, तुम्ही जर का अशा पद्धतीनं आंदोलनाच्या ठिकाणी यायला शेतकऱ्यांना अडथळा आणणार असाल तर ज्या ठिकाणी तुम्ही अडवलेलं आहे त्याच ठिकाणी रस्ता रोको सुरू होईल आणि संपूर्ण जिल्हाभर पसरलेलं हे आंदोलन कव्हर करण्याएवढं पोलीस बळ तुमच्याकडं नाही याचंही भान ठेवा, कारण बराचसा पोलीस बंदोबस्त पंढरपूरला गेलेला आहे याची आम्हालाही जाणीव आहे. पण आम्ही इथं काही कायदा आणि सुव्यवस्थेला आव्हान देण्यासाठी आलेलो नाही. सरकार वारंवार जे म्हणतंय की शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गाला पाठिंबा आहे, तर पाठिंबा नाही तर विरोध आहे हे दाखवण्यासाठी भर पावसामध्ये पावसाची तमा न बाळगता एकदा तुमच्या समर्थकांना पावसात भिजत येऊन आंदोलन करायला सांगा, मग ते भाडोत्री आहेत का कसले आहेत ते कळतील. पण या ठिकाणी मात्र पावसाची तमा न बाळगता भिजत शेतकरी आलेले आहेत, कारण त्यांना जमीन वाचवायची आहे. सांगली, कोल्हापूर आणि साताऱ्याला या शक्तिपीठ महामार्गावर होणारे जे काही पूल आहेत त्या पुलामुळे जो संभाव्य महापुराचा धोका निर्माण झालेला आहे तो त्याच्यापासून सुटका करून घ्यायचा आहे आणि म्हणून शेतकरी मोठ्या संख्येनं या ठिकाणी रस्त्यावर आलेले तुम्हाला दिसत आहेत.